घ्या गती, घ्या गती घ्या. तासात गेलेले या पाठीमाग. सुटला, सुटला या मैदानाचा 36 सुटला आणि 36 मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या जात आहेत, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही, कोण होतोय सेमीला पात्र. सुंदर अशी गाडी पळते मथुर आणि छोटा सर्जाची गाडी. अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांचं निर्वाद वर्चस्व. होय, गाड्या सोडा गेलेल्या बाहेरनं. तासात नाले बाहेर या. गट क्रमांक 36 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी हनुमान प्रसन्न प्रभाकर सेठ गणपत दिसले कसळे राजे फार्म हाऊस म्हणून पुरंदर केसरी ग्रुप पिसुर्डी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली.